नमस्कार, sangeeta's lifestyle या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज आपण इथे कटोरी ब्लाऊजची कटिंग करणार आहोत. 33 छातीचा ब्लाऊज आहे, बिना अस्तरचा साधा ब्लाऊज आहे. इथे मी कापड 80 सेंटीमीटर घेतलेला आहे. तर डायरेक्ट मी कपड्यावरती कटिंग करणार आहे. तर पहिल्यांदा ब्लाऊज पीस उलट्या साईडून फोल्ड करून ठेवायचा, बंद साईड आपल्या साईडला घ्यायची. ब्लाऊज पीस 80 सेंटीमीटर आहे, त्याच्यामध्ये आपल्याला कटिंग करायचं आहे. तर इथे मी पहिल्यांदा स्लीवचे कटिंग करून घेते. तर खालच्या साईडून कापड सरळ करून घ्यायचा. इथे मी कापड डबल फोल्ड करून ठेवलेलं आहे. तर साध्या ब्लाऊजसाठी खालच्या साईडला फोल्ड करण्यासाठी 1.5 इंचाचे माप टाकून घ्यायचे. अस्तरचा ब्लाऊज असेल तर अर्धा इंच घ्यायचे आणि साधा ब्लाऊज असेल तर 1.5 इंच घ्यायचे. इथे बाहीची पूर्ण उंची आहे 3.5 इंच, त्याच्यामध्ये अर्धा इंच वरच्या साईडला घेतलेला आहे शिलाईसाठी आणि खालच्या साईडला फोल्ड करण्यासाठी 1.5 इंच ठेवलेले आहे. तर इथे मी 4 इंचावर माप टाकून घेतले. इथून 1 इंचावर माप टाकून घ्यायचे. त्याच्यानंतर इथे मी 2.5 इंचावर माप टाकून घेते आणि स्लीवचे कटिंग करून घेते आहे. तसेच बाकीचे कटिंग झाल्यानंतर इथे परत एकदा चेक करून घ्यायचे. इथे मी पाठीमागच्या भागाचे माप टाकून घेते. तर ब्लाऊजची पूर्ण उंची आहे 13 इंच, त्याच्यामध्ये 1 इंच घेऊन 14 इंचावर माप टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर शोल्डर इथे मी 5 इंच घेणार आहे आणि मुंड्यासाठी 5.5 इंच. शोल्डर इथे मी 5 इंच घेतली आणि मुंड्यासाठी 5.5 इंच. त्याच्यानंतर इथे आपल्याला छातीची माप टाकायचं आहे. तर 33 छातीचा ब्लाऊज आहे तर 33चा चौथा 8.25 इंच अधिक 1.5 इंच ठेवलेले आहे मार्जिन. तुमच्याकडे कापड जास्त असेल तर 2 इंच मार्जिन ठेवू शकता. कमर आहे 28 इंच, त्याचा चौथा 7 इंच अधिक 1.5 इंच मार्जिनचे घ्यायचे. मुंड्यासाठी 1 इंच घेऊन गोलाई देऊन घेतली. त्याच्यानंतर इथे मी गळा रुंदी 2 इंच घेणार आहे आणि शोल्डर 1.25 इंच डाऊन करून घ्यायची, म्हणजे शोल्डर उतरत नाही. इथे पाठीमागच्या गळ्याची उंची आहे 10 इंच, इथे मी 10 इंचावर माप टाकून घेतले आणि गळा रुंदी मी 4 इंच घेतलेली आहे. डीप नेक ब्लाऊज आहे. त्याच्यानंतर इथे मी मटक्या गळ्याचा आकार देऊन घेते. खालच्या साईडला गळ्याची रुंदी मी 4 इंच ठेवलेली आहे.
इथे पाठीमागचा भाग कटिंग करून झालेला आहे. आता आपल्याला पुढच्या भागाचे माप टाकायचं आहे. तर पाठीमागचा भाग आहे तो कटिंग झालेला आहे तसाच ठेवून घ्यायचा आणि साईडून चॉकने आकार काढून घ्यायचा. इथे मी पिना लावून घेते. इथे मी शोल्डर पाव इंच डाऊन करून घेतलेले आहे. परत एकदा चेक करून घ्यायचे. शोल्डर मी 5 इंच घेतलेली होती आणि मुंड्यासाठी 5.5 इंच. इथून आपल्याला अर्धा इंच आतल्या साईडला घ्यायचे आणि इकडून पाव इंच घ्यायचे पुढच्या साईडच्या मुंड्याची गोलाई देण्यासाठी आणि आकार काढून घ्यायचा. त्याच्यानंतर इथे मी पुढच्या गळ्याची उंची 6 इंच ठेवलेली आहे, तयार आहे 5.5 इंच आणि इथून मी 2.5 इंच घेतलेले आहे गळा रुंदी. खालच्या साईडला सरळ रेष आखून घ्यायची. त्याच्यानंतर इथे 1 इंचावर माप टाकून घ्यायचे आणि गळ्याला गोलाकार देऊन घ्यायचा. इथून मी 2.5 इंचावर माप टाकून घेतले आणि इकडून 2 इंचावर योगपट्टीसाठी. इथून वरच्या साईडला अर्धा इंच घ्यायचे कटोरीचा गोलाकार देण्यासाठी. कटोरी आहे 5 इंच, तर इथे मी 5 इंचावर माप टाकून घेते. त्याच्यानंतर इकडून आपल्याला 2 इंचावर माप टाकून घ्यायचं आहे. इथे मी 2 इंच आणि 2.25 इंचावर माप टाकून घेतले. जसा कटोरीचा गोलाकार येतो त्याप्रमाणे आपल्याला माप टाकून घ्यायचं आहे. इथून मी खालच्या साईडला योगपट्टी 1 इंचावर माप टाकून घेतले. इथे मी कापड कमी आहे तर मी 1 इंचापेक्षा थोडंसं कमी घेतलेले आहे खालच्या साईडला योगपट्टी. जसे माप टाकून घेतलेले आहे त्याप्रमाणे आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे.
त्याच्यानंतर इथे मी कटोरी वाढवून घेणार आहे. तर कटोरी क्रॉसमध्ये ठेवून घ्यायची. त्याच्यानंतर साईडून आकार काढून घ्यायचा कटोरीचा आहे तसाच. इथून अर्धा इंच घ्यायचे वाढवून आणि इकडून पाव इंच आणि इथून आपल्याला 1.5 इंच वाढवून घ्यायचं आहे दोन्ही साईडून. इथून सरळ रेष आखून घ्यायची. त्याच्यानंतर टक्स पॉईंटसाठी इथे आपल्याला कटोरीचा मध्य काढून घ्यायचा आहे. तर मेजर टेप फोल्ड करून घ्यायची. त्याच्यानंतर इकडे खालच्या साईडला 1.5 इंचावर माप टाकून घ्यायचे, वरच्या साईडला 1.5 इंच घ्यायचे आणि दोन्ही साईडून सरळ रेष आखून घ्यायची. त्याच्यानंतर इकडून मी 1.5 इंचावर माप टाकून घेतले दोन्ही साईडून टक्ससाठी. त्याच्यानंतर इथे कटोरी कटिंग करून घ्यायची. परत एकदा चेक करून घ्यायची कटोरी बराबर आहे की नाही ते फोल्ड करून. एक्स्ट्राचं जर कापड असेल तर कटिंग करून घ्यायचा. इथे मी पाठीमागच्या साईडला देखील टक्स मारून घेतलेली आहे. त्याच्यानंतर इथे मी योगपट्टीचे कटिंग करून घेते. तर साध्या ब्लाऊजसाठी योगपट्टी डबल लागते, तर इथे कापड कमी पडतो. तर इथे मी बाकीची कटिंग करून उरलेला कापड आहे तो मी इथे पुढच्या साईडला कटिंग करून घेते त्याच्या मापाने, जेवढे कमी पडते तेवढे त्याच्या मापाने.
इथे आपल्याला स्लीवसाठी पाठीमागच्या मुंड्याची जी गोलाई असते ती मापून घ्यायची आहे. इथे 8.5 इंच आलेले आहे. मार्जिनचे सोडून इथे मी माप टाकून घेतले आणि 8.5 इंचामध्ये 1.5 इंच मार्जिनचे ॲड करायचे. म्हणजे इथे मी 10 इंचावर माप टाकून घेते. तर पुढच्या साईडला कापड कमी पडतो, तर इथे मी पुढच्या साईडला जोडून घेते. इथे पुढच्या साईडला मी कापड पिन लावून घेतलेली आहे आणि 2 इंच 1.5 इंच वाढवून घेतलेले आहे मार्जिनचे. इथे ब्लाऊजचे कटिंग झालेले आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येत राहील. इथे 80 सेंटीमीटरमधील एवढा कापड उरला.